जय महाराष्ट्र मित्रांनो. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. जे काही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आहेत ते तुम्हाला जमा होण्यास सुरुवात झाली आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला दिवाळी भाऊबीज बोनस म्हणून लवकरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहेत. काही जणांच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात देखील झालेली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिवाळी म्हणजेच भाऊबीज बोनस जर कोणाला आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भरपूर जणांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सुद्धा हा बोनस लवकरच मिळेल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये आता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे पैसे तुम्हाला भाऊबीजेपर्यंत मिळणार आहेत. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये देखील आता हे पैसे जमा होणार आहेत. हे या महिन्यांमध्ये तुम्हाला कधीही पैसे मिळू शकतात. एकूण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही मिळून 3000 रुपये मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर पैसे का देत आहेत, तर तुम्हाला माहीतच असेल आचारसंहिता लागणार आहे. त्यावेळेस सर्व कामे ठप्प होतील आणि निवडणुका सुरू होतील. त्यामुळे आता हे पैसे लवकरात लवकर देण्याचे काम सरकार करत आहे. ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना देखील काही दिवसात पैसे मिळून जातील, काही काळजी करू नका. हा महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. आपल्या महिलांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.